तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeevan Sadhana यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. गुरुदेवा गुरु दत्तात्रेया श्रीपाद श्री वल्लभा नृसिंहसरस्वती स्वामी दत्त महाराज सर्व साधकांना यश मिळू दे, त्यांना सगळ्या संकटातून मुक्त करा ही मी तुमच्या चरणाजवळ प्रार्थना करतो. विरोधक ज्या प्रकारचा त्रास देतात, जगणं मुश्किल करून टाकतात, त्या संदर्भातले तुमचे असंख्य प्रश्न मला रोज कमेंटमध्ये येतात. तर आज मी त्या सगळ्या प्रश्नांना अनुसरून एक महत्त्वाचा उपाय या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी देत आहे. हा उपाय विरोधकांना पूर्णपणे शांत करण्यासाठी तुम्ही उपयोगात आणू शकता. आणि ह्या संदर्भात म्हणजे विरोधकांच्या संदर्भात मी यापूर्वी देखील बरेचसे उपाय तुमच्यासाठी घेऊन आलो होतो, पण दुर्भाग्यवश ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. आता ते का असं होतं याची मला कल्पना नाही, पण तुम्ही जर आपल्या चॅनलला गेलात आणि सहा ते सात महिन्यांपूर्वीचे जे व्हिडिओ तुम्ही स्क्रोल केलेत, थोडं सर्च करा, तुम्हाला विरोधकांना शांत करण्यासाठीचे बरेचसे उपाय मिळून जातील. पुन्हा पुन्हा त्याच त्याच विषयांवर व्हिडिओ बनवणं हे त्या दृष्टीनं, चॅनलच्या दृष्टीनं चांगलं नाही, म्हणून मी पुन्हा ते व्हिडिओ रिपीट करत नाही. तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी शोधून डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्याचसोबत मी कमेंटमध्ये सुद्धा टाकून देईन, पण तुम्ही ते व्हिडिओ बघा. ते व्हिडिओ आणि त्यातला उपाय जर तुमच्या त्रासाशी संबंधित असेल तर तुम्ही ते करा. आता कालच एक प्रश्न साधकाने विचारलेला मला भेटला, त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की शत्रू त्यांना फार त्रास देत आहेत आणि त्यांच्या दुकानासमोर त्यांनी काहीतरी अघोरी असं केलेलं आहे आणि ज्या वेळेला त्यांच्या दुकानासमोर काही वस्तू त्या विरोधकांनी, शत्रूंनी ठेवली, त्या वेळेपासून त्यांचं दुकान चालायचं बंद झालंय. आता त्यांना कळत नाही की नेमकं काय चाललेलं आहे. तर त्या संदर्भात त्यांनी मला मदत करण्याची विनंती केली. आता दोन ते तीन दिवसांपूर्वी मी ह्या विरोधकांच्या संदर्भातच तुम्हाला एका व्हिडिओमध्ये उत्तर दिलेलं होतं, त्याचाच पुढचा भाग मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि त्या व्हिडिओत या व्हिडिओमध्ये जो काही उपाय तुम्हाला सांगतोय तो करा. आता विरोधक गुप्त पद्धतीचा कसा असतो किंवा लपून कसा वार करतो हे पुन्हा एकदा सांगण्याची आवश्यकता नाही, ते तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. जो मागचाच व्हिडिओ होता, या व्हिडिओच्या अगोदर जो व्हिडिओ मी अपलोड केला होता त्या व्हिडिओला पहिले बघा आणि मग त्याच्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे, कारण त्या व्हिडिओमध्ये जे उपाय सांगितले ते उपाय त्याच्या पुढचा उपाय मी आता सांगतो. दोन्ही व्हिडिओमध्ये विषय एकच आहे, पण उपाय वेगवेगळे आहेत.
एखाद्याला किंवा तुम्हालाच जर तुमच्या विरोधकांपासून त्रास होत असेल तर भोजपत्र तुम्ही देवाचं सामान जिथे मिळतं तिथे थोडे पैसे खर्च करावे लागतील, तुम्हाला भोजपत्र मिळून जाईल. त्या भोजपत्राला घेऊन, म्हणजे झाडाची साल असते, त्या सालाला घेऊन ओम किंवा हनुमानाचे नाव शेंद्रानं तुम्हाला लिहायचं आहे. आता या विधीमध्ये काय करायचं तर ज्या शत्रूचं नाव आहे त्या शत्रूचं नाव तुम्हाला त्या भोजपत्राच्या झाडाच्या सालीवर लिहायचं आहे. पण जेव्हा शत्रू तुम्हाला माहीत नसेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला उलगडलेलं नसेल त्यावेळेला तुम्ही ओम किंवा हनुमानाचं नाव वापरलं तरी चालेल. हनुमानाचं किंवा ओम नाव लिहिल्यानंतर तुम्ही त्या भोजपत्राच्या झाडाचा जो तुकडा आहे, ते भोजपत्र जे आहे त्याची तुम्ही घडी करायची आणि ती मधाच्या बाटलीमध्ये भिजत ठेवा आणि तुमच्या घरातील एखाद्या अशा ठिकाणी ती बाटली बंद करून ठेवा जिथं कुणाचीही सहजा नजर जाणार नाही. जर तुम्ही आत्ता जे काही सांगितलं ते जसंच्या तसं करेक्ट केलं तर जो तुमचा शत्रू असेल त्या शत्रूपासून तुमची पूर्णपणे सुटका होऊन जाईल. मग तुम्हाला तो कितीही मूठ मारू दे, कितीही करणी करू दे, त्याचा विषय तुमच्यापासनं सुटायला सुरुवात होईल. जर तुम्हाला शत्रूपासून किंवा विरोधकापासून मुक्ती मिळवायची असेल तर एक उपाय तुम्हाला आता मी सांगतो. तो उपाय पूर्णपणे मन लावून करायचा. मग त्याच्यानंतर आनंदानं काय बातमी येते हे मला तुम्ही आनंदानं सांगायचं. अडतीस काळी उडदाची डाळ म्हणजे अडतीस डाळी काळी उडीद अडतीस घ्यायचे. त्याच्यानंतर चाळीस तांदळाचे दाणे घ्यायचे. अर्धवट तुटलेला तांदूळ घेऊ नये, जे पूर्ण दाणे असतील तांदळाचे ते चाळीस दाणे घ्यायचे. ज्या ठिकाणी कोणीही मनुष्य नसेल अशा निर्जन ठिकाणी जायचं आहे आणि तिथं लहानसा असा खड्डा खणून त्या खड्ड्यामध्ये हे दाणे तिथं ठेवायचं. वरून एक लिंबू पिळून घ्यायचं, कापायचं आणि लिंबू पिळायचं त्याच्यावर. त्या खड्डा खणून म्हणजे खड्डा भरल्यानंतर अशा पद्धतीचा विधी केल्यानंतर तुमचा जो कोणी शत्रू असेल, जो कोणी तुमच्यावर जळणारा असेल, विरोधक असेल, तो तुमच्यापासून दूर राहील आणि तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करणार नाही. तुमच्या शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी कृष्ण पक्षाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवार किंवा शनिवार यापैकी जो काही दिवस असेल तोच दिवस आला पाहिजे, तर त्यावेळेला करायचं. तुमची जी काही इच्छा असेल तर तुम्ही भैरव अष्टमीलाही तुम्ही तिथं प्रश्न लावू शकता. जर तुम्हाला शत्रू पूर्णपणे त्याचा प्रभाव संपवायचा असेल, तुम्हाला त्या शत्रूचं नाव छोट्याशा पांढऱ्या कागदावर लिहायचं आहे आणि तुम्हाला मंत्र आता जो मी देतोय तो मंत्र म्हणायचा, ओम क्षौम क्षौ भैरवाय स्वाहा. मंत्र म्हटल्यानंतर हा जो पांढरा कागद आहे हा पांढरा कागद मधाच्या बाटलीमध्ये गुंडाळून ठेवायचा आणि तो भैरव मंदिरामध्ये कुठे आजूबाजूला जागा असेल, खड्डा खणण्यासारखी जर जागा असेल तर त्या ठिकाणी बाटली ती पुरून टाकायची. म्हणजे शत्रू तुमच्यापासून पूर्णपणे दूर होऊन जाईल. विश्वास ठेवून जर तुम्ही हे उपाय केलेत तर एकशे एक टक्के यश तुम्हाला मिळून जाईल. जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की तुमचे कुळदैवत आणि तुमचे ग्रामदैवत तुमच्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. त्यांना सोबतीला घेऊनच हा उपाय तुम्ही करायचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जे तीन उपाय सांगितले आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये जे काही हे दोन उपाय सांगितले, हे दोन उपाय तुम्ही व्यवस्थित मन लावून कॉन्सन्ट्रेट करून जर केलेत तर नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह असा परिणाम बघायला मिळेल. आता विश्वास ठेवून करणं आणि आनंदानं मला सांगणं हे सर्वस्वी मी तुमच्यावर सोपवतो. तर ज्यांचा प्रश्न होता की विरोधक फार त्रास देत आहेत, मुलाचं लग्न जमत नाही किंवा मुलीचं लग्न जमू नये म्हणून कुणी काही केलेलं आहे अशी तुम्हाला शंका आहे, तर त्या संदर्भात तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की हे जे उपाय आहेत हे उपाय करून पहा. पण जर मनात शंका जर असेल तर हा उपाय अजिबात करू नका. उपायाने फरक नाही पडला तर त्याची जबाबदारी मी घेणार नाही. तो सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. महत्त्वाचे उपाय सांगायचा माझा कायम प्रयत्न असतो, पण तो प्रयत्न करून आनंदानं त्या बाळानं पुढं जाणं आणि आपलं आयुष्य मार्गाला लावणं हे त्या बाळाच्या हातात असतं. आता त्या बाळानं रडतच बसायचंय की आनंदानं हसत हसत पुढं जायचंय हे सर्वस्वी त्या बाळानं ठरवायचं. तो माझा काडी मात्र प्रश्न नाही.
जे काही तुम्हाला उपाय सांगतोय ते उपाय विश्वास ठेवून कुळदेवतेला पुढं मार्गाला वाटचाल करायला लावूनच करायचं आणि एकशे एक टक्के यश मिळू दे असा शब्द त्यांना लावायचा, त्यांच्याकडं वचन घ्यायचं आणि मगच ह्या आगीमध्ये उडी त्या लेकरांना टाकायची आहे. आज एवढंच सांगून मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो.